अजित पवारांच्या चितेसमोर नतमस्तक झाल्यानंतर सूरज चव्हाणची मनाला भिडणारी पोस्ट. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निधनाने अवघा महाराष्ट्र हळहळतोय. बुधवारी मुंबईहून बारामतीला जाताना त्यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातात अजितदादांसह 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. त्यानंतर आज गुरुवारी बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अजितदादांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठा जनसागर लोटला होता. या गर्दीतला एक चेहरा हा बिग बॉस मराठीचा विजेता आणि कंटेंट क्रिएटर सूरज चव्हाणचा होता. अनेकांसाठी ajitpawar हे दादा होते, परंतु सूरजसाठी ते त्याच्या आई अप्पांसारखेच होते. आता या पोरक्या सूरजने कोणाकडे बघायचं असं म्हणत त्यांनी सोशल मीडियावर अत्यंत भावूक व्हिडिओ पोस्ट केला आहे. विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात जाऊन सूरजने अजितदादांचं अंत्यदर्शन घेतलं. यावेळी त्याने त्यांच्या चितेसमोर डोकं टेकून नमस्कार केला. आपल्या अत्यंत जवळची व्यक्ती गमावल्याची भावना यावेळी सूरजच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आई वडिलांनंतर मी माझ्या आई आप्पांना तुमच्यात बघत होतो आणि तुम्ही पण मला सोडून गेलात. आता या पोरक्या सूरजने कोणाकडे बघायचं, मिस you दादा असं कॅप्शन देत सूरजने हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. आणि यासोबतच सूरजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अजितदादांसोबतचा आणखीन एक व्हिडिओ शेअर केला. यामध्ये तो एका कार्यक्रमात मंचावर अजितदादांची भेट घेतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. त्यानंतर अजित पवारसुद्धा त्याच्याशी अत्यंत आपुलकीने चर्चा करतात. अजित पवारांच्या निधनानंतर सूरजने सोशल मीडियावर अत्यंत भावूक पोस्ट लिहिली. मित्रांनो, माझा देव चोरला आज. मित्रांनो, मला अजिबात विश्वास होत नाही की आपले लाडके कार्यसम्राट अजितदादा आपल्यात नाही आहेत. माझ्यासारख्या गरीब मुलाला त्यांनी एवढं सोन्यासारखं घर बांधून दिलं, माझी काळजी घेतली, मला नवीन आयुष्य मिळवून दिलं. अजितदादांसारखा देव माणूस या जगात नाही याचं मला वाईट वाटतंय, दुःख होतंय. Bureau report, SBN Marathi, Satara.